वैजापूर तहसीलचे तहसीलदार कार्यालयात उपस्थित राहत नसल्याचा आरोप. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे वैजापूरचे प्रतिनिधी रामकृष्ण भवर यांनी दिलेल्या माहितीनुसार वैजापूर येथील प्रसिद्ध उद्योजक जे के जाधव यांनी सामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून तहसील कार्यालयात सोमवार मंगळवार रोजी जनता दरबार भरून गोरगरीब जनतेची कामे तात्काळ मार्गी लागावीत यासाठी तहसीलदार व अन्य कर्मचारी यांना चांगले सुनावले. कार्यालयीन दिनी देखील आपल्या कार्यालयात येथील अधिकारी व कर्मचारी हजर राहत नसल्याचा आरोप जाधव यांनी केले आहे. ग्रामीण भागातून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावरून नागरिक सोमवार रोजी आपले कार्यालयीन कामे घेऊन येथील कार्यालयात येत असतात. अधिकारी व कर्मचारी आपल्या दालनात अनुपस्थित राहत असल्याने नागरिकांना मात्र रिकाम्या हातानेच माघारी परतावे लागत आहे.
आज आपण वैजापूर तहसील कार्यालय या ठिकाणी जनता दरबार ठेवलेला आहे. गेल्या एक महिन्यापासून मी प्रत्येक सोमवारी मंगळवारी इथे असतो. उपजिल्हाधिकारी वैजापूर आहे, गटविकास अधिकारी वैजापूर आहे आणि तहसील ऑफिस वैजापूर आहे. या प्रत्येक कार्यालयामध्ये तालुक्यातून खूप लोक येतात आणि सगळ्यात जास्त लोक येतात वैजापूरच्या तहसील कार्यालयामध्ये. या ठिकाणी सोमवारी जवळ दीडशे ते दोनशे लोक वेगवेगळ्या खेड्यातून येतात और वैजापूर शहरातून येतात. या कार्यालयामध्ये तहसीलदार उपस्थित राहत नाही. तेव्हा तर येतात, दहा पंधरा मिनटं थांबतात, लोकांची रांग लागले असते शंभर शंभर फूट आणि ते काहीतरी थातुरमातुर उत्तर देऊन निघून जातात. आणि जेव्हा आम्ही चौकशी करतो, फोन करतो, तेव्हा सांगतात नाही आम्ही ही मिटिंग आहे, माझी ती मिटिंग आहे, अमकी मिटिंग आहे. अरे सोमवारी मिटिंग ठेवू नका ना तुम्ही. मी पांडेसाहेब असताना कलेक्टर होते, तेव्हा सांगितलं की सोमवारी तुमचे एस डी ओ राहत नाही उपस्थित, तहसील ऑफिस राहत नाही. विभागीय आयुक्त आमदार साहेब त्यांना सांगितलं, ते म्हणाले नाही आज जिल्हाधिकाऱ्याचा प्रश्न आहे. असं की आता शासकीय अधिकारी आहे, शासकीय कर्मचारी आहे, यांनी जबाबदारीने काम केलं पाहिजे. शेवटी जनतेच्या टॅक्सेसमधून जनता जी कर्ज कर भेट भरते सरकारला, त्या कर्जातून त्यांचा पगार होतो. आता तुम्ही तहसील ऑफिसमध्ये जाऊन बघा, शंभरपैकी पंचवीस टक्के लोकसुद्धा हजर नाही आहेत. एस डी ओ ऑफिसमध्ये बघा, गट विकासमध्ये बघा. अरे कमीत कमी तुम्हाला जनता दरबार शासनाने निर्णय दिला की दोन दिवस तरी सगळे सरकारी कर्मचारी मुख्य कार्यालयात पाहिजे. कृषी विभागामध्ये जा, कृषी कार्यालयामध्ये लोकांचे पी एम किसान योजनेचे प्रश्न मिळत पैसे मिळत नाही, समस्या आहेत. तीन तीन चार चार महिन्यापासून ते लोक परेशान आहेत.
ते पण सांगतात आम्ही मिटिंगला आहोत, केंद्र सरकारचे पैसे आले नाही, हे नाही, ते नाही, कॉम्प्युटर नाही, ऑपरेटर नाही. अरे कॉम्प्युटर नाही, ऑपरेटर नाही, हा तुमचा प्रश्न आहे, जनतेचा थोडाच प्रश्न आहे तो. मी ते कृषी अधिकाऱ्याला बोललो आज, तुम्ही संध्याकाळी सहा नंतर जे कामं करतात, जे पैसे घेतात काळा पैसा, त्याच्यातून कॉम्प्युटर घ्या, ऑपरेटर लावा, स्टेशनरी आणा. मी त्याच्या कमिशनर ऑफिसमध्ये सुद्धा बोललो, ते तिथं आहेत जे गेडाम साहेब आहेत कमिशनर, त्यांच्याशी मी बोलणार, त्याचा नंबर नाही माझं, त्यांचाही नंबर मला थोडाच मिळेल. मी जिल्हा कृषी अधिकाऱ्याशी बोललो. ते तात्पर्य काय आहे की आंधळं दळतं आहे आणि कुत्रं पीठ खातं. सरकारी यंत्रणेवर कुणाचाही कंट्रोल राहिलेला नाही. त्यांना कुणाची भीत भीती वाटत नाही, त्यांना आमदाराची भीती वाटत नाही, त्यांना केंद्रीय मंत्री भागवत कराडाची भीती वाटत नाही, त्यांना कुणाचीच भीती वाटत नाही, जिल्हाधिकाऱ्याची भीती वाटत नाही. काय होतं, जिल्ह्याचे अधिकारी असतात ते दोन दोन वर्षानंतर बदलतात आणि तालुक्याचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी, ते दहा दहा वीस वर्षापूर्वी इथंच असतात. आणि तालुक्यामध्ये जे काम करणारे अधिकारी आहेत ते बहुतेक भूमिपुत्र आहे, त्यांनी जबाबदारीने काम केलं पाहिजे की आपल्याच रक्ताचे मांस मांसाचे गोळे आहेत, आपले नातेवाईक आहेत, भाऊबंद आहेत, मित्र आहेत, त्यांची कामं तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी केली पाहिजे, कर्मचाऱ्यांनी केली पाहिजे. फाईल फेकून देतात, नाही नाही नंतर या. असं तात्पर्य असं आहे की शासकीय यंत्रणेने जबाबदारीने काम केलं पाहिजे. आणि लोकप्रतिनिधी आता सगळे भांडण्यात व्यस्त आहेत. हा त्या पक्षात गेला, तो त्या पक्षात गेला, यांनी इतके पैसे खाल्ले, त्यांनी तितके पैसे खाल्ले, आणि तुम्ही सगळेच पैसे खातात, पण जनतेला काय आहे? आणि आता लोकप्रतिनिधी आहे, गेले पुढचे दोन तीन महिने ते सगळे प्रचाराच्या गोंधळात असतील. आता शासकीय यंत्रणा तर आणखी मोकळीक मिळालेली आहे, तर शासकीय यंत्रणेनेच प्रामाणिकपणे स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीशी एकनिष्ठ राहून जनतेची कामं केली पाहिजे, असं मी सर्वांना आव्हान करतो. जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो, डिव्हिजनल कमिशनरला विनंती करतो की जरा खाली बघा काय चाललं ते. वर आले की आपल्याला असं आहे की वर आला की त्याला चाटायचं आणि खाली लाथा मारायचे, असे अशी आपली यंत्रणा, शासकीय यंत्रणाची कामं चालू आहे. असं पुष्कळ बोलण्यासारखं आहे. तर मा तुम्ही सर्व हे प्रसारित करा, त्यांच्या प्रत्येकाच्या पर्सनल मोबाईलवर पाठवा आणि जनतेची कामं करा.
दादा, एक प्रश्न आहे.
हां.
सध्या घरकुल लाभार्थी आहे आणि या घरकुल लाभार्थ्यांना रेती आपण ज्याला म्हणतो वाळू, त्या वाळूची आवश्यकता आहे आणि घरकुल लाभार्थ्यांना तो ऑनलाईन अर्ज कुठं करायचा, त्याची डिमांड कुठं करायची, मागणी कुठं करायची हे माहीत नसतं.
हां हां. कोणी आला तर त्याला मी सांगा समजावून सांगतो.
तर त्यासाठी
हे दोन तीन दोन तीन तुम्ही घरकुल योजनेमध्ये कोण आहे, त्यांचे काय प्रश्न आहे?
वीस वर्षापासून माझं स्वतःच
हा घरकुल नाही, हा वेगळा प्रश्न आहे. यांचा प्रश्न काय आहे की ज्यांना घरकुल मंजूर आहे, बांधकाम करायचे, पण त्याला रेती मिळत नाही.
रेती उपलब्ध नाही.
मग आहे ना रेतीवाले पुष्कळ आपल्याकडे. <laughs> हां, रात्री आणणारे रेती आहे, ट्रकवाले पुष्कळ.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.